विचार करा, एका महान संस्कृतीने आपल्यासाठी हजारो संदेश मागे ठेवले आहेत, पण इतकी वर्ष उलटून गेली तरी त्यातला एकही शब्द आपल्याला वाचता आलेला नाही. हो, आज आपण बोलणार आहोत हडप्पा संस्कृतीच्या त्याच गूढ लिपीबद्दल. जेव्हा ही चिन्ह आपण पाहतो तेव्हा मनात एकच प्रश्न येतो, नाही का? काय असेल हे? त्यांच्या कथा असतील, गाणी असतील की त्यांचं काहीतरी मोठं ज्ञान? हे सगळं आता कायमचं हरवलंय का? आता हे गूढ समजून घ्यायचं असेल तर आधी त्या लोकांबद्दल जाणून घ्यायला हवं ज्यांनी ही लिपी तयार केली. चला तर मग ओळख करून घेऊया हडप्पा संस्कृतीची, जी एकेकाळी जगातल्या सगळ्यात प्रगत नागरी संस्कृतींपैकी एक मानली जाते. जरा कल्पना करून बघा, ही संस्कृती किती मोठी असेल. आजचा भारत आणि पाकिस्तानचा मोठा भाग, इतक्या मोठ्या प्रदेशात ती पसरली होती आणि मोहेंजोदारो, हडप्पा अशी एक एक भव्य शहरं त्यांनी वसवली होती. त्यांचं साम्राज्य खरंच खूप मोठं होतं. या संस्कृतीचा सुवर्णकाळ होता जवळपास 700 वर्षांचा, म्हणजे साधारणपणे इसवी सन पूर्व 2600 ते 1900 पर्यंत. ह्याच काळात त्यांची शहरं अक्षरशः वैभवाच्या शिखरावर होती. व्यापार दूर दूरपर्यंत पसरला होता आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच काळात त्यांनी ही रहस्यमय लिपी सगळ्यात जास्त वापरली. त्यांची शहरं बघितली ना की खरंच थक्क व्हायला होतं. अगदी आजच्या शहरांसारखी प्लॅनिंग, सरळ रस्ते, एकमेकांना काटकोनात छेदणारे पक्क्या विटांची घरं. विचार करा, त्यांचं नगर नियोजन, व्यापार आणि इंजिनिअरिंगमधलं कौशल्य किती जबरदस्त असेल. आणि एवढंच नाही बरं का, त्या काळात त्यांनी सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारं बांधली होती. म्हणजे विचार करा, हजारो वर्षांपूर्वी इतकी प्रगत स्वच्छता आणि पाणी व्यवस्थापनाची सोय, हे त्यांच्या आधुनिक विचारांचीच साक्ष देतं नाही का? पण या सगळ्या प्रगतीच्या आणि कौशल्याच्या पलीकडे एक असं गूढ आहे ज्याने या संपूर्ण संस्कृतीला जणू काय एका रहस्यमय पडद्याआड ठेवलंय, आणि तेच गूढ म्हणजे त्यांची लिपी. तर मग कशी आहे ही लिपी आणि काय आहेत ती आव्हानं ज्यामुळे संशोधकांना ती आजपर्यंत वाचता आलेली नाही? चला जरा जवळून बघूया. ही चिन्ह आपल्याला कुठे कुठे सापडतात? तर दगडी शिक्क्यांवर, मातीच्या भांड्यांवर, तांब्याच्या पट्ट्यांवर, अशा अनेक रोजच्या वापरातल्या वस्तूंवर. आता हे काय असेल? व्यापाऱ्यांची नावं असतील का, की काही धार्मिक मंत्र? आपल्याला काहीच माहीत नाही. पण एक खरंय, ही चिन्हच त्या हरवलेल्या जगात डोकावून बघण्याची आपली एकमेव खिडकी आहे. आत्तापर्यंत संशोधकांनी साधारण 400 ते 600 वेगवेगळी चिन्ह शोधून काढली आहेत. पण विचार करा, इतक्या वर्षांचे अथक प्रयत्न आणि तरीही यातल्या एकाही चिन्हाचा पक्का अर्थ आपल्याला आजपर्यंत लागलेला नाही. मग प्रश्न पडतो की ही लिपी वाचणं इतकं अवघड काय आहे?
बरं, याची काही मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे आपल्याला कुठेच लांबचक मजकूर सापडलेला नाही. दुसरं, इजिप्तच्या रोझेटा स्टोनबद्दल ऐकलं असेल, ज्यावर एकाच गोष्टी तीन भाषांमध्ये लिहिली होती. तसा कोणताही द्विभाषिक पुरावा आपल्याकडे नाही. तिसरं, बहुतेक ठिकाणी जे काही लिहिलंय ते फक्त 3 ते 5 चिन्हांचं आहे. इतक्या छोट्या मजकुरातून अर्थ लावणं खूप कठीण आहे. आणि सगळ्यात मोठं आव्हान, ही लिपी नेमकी कोणत्या भाषेवर आधारित आहे हेच आपल्याला माहीत नाही.
पण याचा अर्थ असा नाही की प्रयत्नच थांबलेत. अजिबात नाही. आजही जगभरातले तज्ज्ञ हे ऐतिहासिक कोडं सोडवण्यासाठी दिवसरात्र एक करत आहेत.
याबद्दल ना संशोधकांमध्ये दोन मुख्य मतप्रवाह आहेत. काही जणांना वाटतं की ही एक पूर्ण भाषा आहे आणि कदाचित तिचा संबंध दक्षिण भारतातल्या द्रविड भाषांशी असू शकतो. तर दुसऱ्या बाजूला काही जण म्हणतात की ही भाषा वगैरे नाहीये, ही फक्त काही प्रतीकं किंवा चिन्ह आहेत जी व्यापारासाठी किंवा धार्मिक कामांसाठी वापरली जात असतील. आता खरं काय हे कोडं अजून सुटलेलं नाही. पण आता मात्र चित्र थोडं बदलतंय, कारण आता मदतीला आलंय आधुनिक तंत्रज्ञान, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI आणि मोठमोठे कम्प्युटर्स या लिपीतले पॅटर्न्स ओळखण्याचा प्रयत्न करत आहेत. कदाचित जे रहस्य इतकी वर्ष मानवी डोळ्यांना दिसलं नाही ते तंत्रज्ञान उलगडू शकेल. पण एक प्रश्न मनात येऊ शकतो की हडप्पावासियांनी काय लिहिलं होतं हे जाणून घेणं आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे? कारण ही लिपी उलगडणं म्हणजे जणू काही एका टाईम कॅप्सूलची किल्ली सापडण्यासारखं आहे. विचार करा, आपल्याला कळेल की त्यांची समाजव्यवस्था कशी होती, ते कोणत्या देवांची पूजा करायचे, त्यांचा व्यापार कसा चालायचा, त्यांचं रोजचं आयुष्य कसं होतं. अक्षरशः भारताच्या इतिहासाचं एक संपूर्ण हरवलेलं पर्व आपल्या डोळ्यांसमोर उघडं होईल. आणि म्हणूनच हे इतकं महत्त्वाचं आहे, कारण म्हणतात ना, इतिहास केवळ भूतकाळ नसतो, तो आपल्या ओळखीचा आरसा असतो. या लिपीचा शोध घेणं म्हणजे एक प्रकारे आपल्याच मुळांचा, आपल्याच ओळखीचा शोध घेण्यासारखं आहे.
तर मग कोण उलगडणार हे रहस्य? एखादा इतिहासकार, एखादा भाषातज्ज्ञ की मग एखादा AI programme? शोध अजूनही सुरूच आहे. पण एक गोष्ट नक्की, ज्या दिवशी हे कोडं सुटेल त्या दिवशी इतिहासाच्या पानांमधला एका महान संस्कृतीचा तो हरवलेला आवाज आपल्याला पुन्हा एकदा ऐकू येईल आणि कदाचित आपलं स्वतःबद्दलचं आकलनही कायमचं बदलून जाईल.